तर सगळ्यात आधी ही जी फणसाची कोयरी आहे ती आपण कट करून घेऊयात. त्यासाठी हाताला चांगलं असं तेल लावून घ्यायचं आहे आणि चाकूलासुद्धा चांगलं असं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने हे कट करायचं आहे. तर थोडासा मोठा चाकू असेल तर त्याने अगदी अलगदपणे हे कट केलं जातं. तर आपण हाताला किंवा चाकूला तेल का लावतो, तर याचा जो चीक आहे तो हाताला किंवा चाकूला चिकटू नये यासाठी, कारण तो नंतर चीक लवकर जात नाही. त्यामुळे हाताला आणि चाकूला तेल लावायचं आणि अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे अशा पद्धतीने मी फणसाचे तुकडे करून घेतलेले आहेत. जो मधला वरचा भाग आहे तो एकाचा मी कट करून घेतलेला आहे आणि जे बाकीचे भाग आहेत ते मी तसेच ठेवलेले आहेत. ज्यावेळी आपण उकडून घेणार त्यानंतर हा वरचा भाग आपण काढून टाकणार आहोत. तर आता पुढची प्रोसेस कशी करायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता हे जे तुकडे आहेत फणसाच्या कोयरीचे ते एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही त्याच्या आधी कुकरला हलकंसं तेल लावून घेऊ शकता, कारण थोडासा चीक कुकरला सुद्धा लागण्याची शक्यता असते. तर आता हे सगळे जे भाग आहेत फणसाच्या कोयरीचे ते यामध्ये मी घातलेले आहेत आणि एक अर्धा कुकर भरेल इतपत मी पाणी घातलेलं आहे, जास्त घालायचं नाही, एक दोन वाट्या पाणी यामध्ये घालायच्या आहेत. आता याला झाकण लावायचं आणि मीडियम गॅसवर एक चार शिट्या येऊ द्यायच्या आहेत. तर चार शिट्या झालेल्या आहेत आणि कुकरसुद्धा थंड झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता फणसाच्या कोयरीचे जे भाग आहेत ते चांगले असे शिजले गेलेले आहेत. आता हे स्वच्छ कसे करायचे, तर जो वरचा भाग असतो ना तो कट करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आणि मागचा जो भाग आहे ना तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. तर हे पहा, जो वरचा भाग आहे ना तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा. हा जो मधला भाग असतो याची आपल्याला भाजी करायची असते. तर हे पहा, चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे मधला भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर आवडत असतील तर प्लीज लाईक करायला सुद्धा विसरू नका. आता हे पहा, इथे जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला हे जो मधला गर आहे ना तो काढून घ्यायचा आहे भाजीसाठी. अगदी चिकन आणि मटणाला सुद्धा लाजवेल इतकी चवीला अप्रतिम ही भाजी लागते आणि अगदी सिंपल पद्धतीने आपण ही बनवणार आहोत तरीसुद्धा तुम्ही नुसतीच खाल इतकी चवीला अप्रतिम अशी ही भाजी लागते. त्यामुळे नक्की ट्राय करून पहा. आता हे जे थोडे थोडे भाग आहेत ना ते अशा पद्धतीने मी कुस्करून घेते, म्हणजे सगळं एकसंध असं होऊन जाईल. आणि आता जे भाग बाकीचे आहेत कोयरीचे, फणसाच्या कोयरीचे, ते अशाच पद्धतीने मी स्वच्छ करून घेते. तर हे पहा, थोडंसं मी हे कुस्करून घेतलेलं आहे.
आणि बाकीचे सगळे भाग अशा पद्धतीने मी हे स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये मी चार मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तर या भाजीला थोडंसं तेल चढतं लागतं, म्हणजे मस्त झणझणीत चमचमीत अशी ही भाजी तयार होते. तर सगळ्यात आधी इथे मी एक पाव चमचा मोहरी घातलेला आहे, तुम्ही जिरेसुद्धा घालू शकता. त्यानंतर मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा भरपूर घालायचा म्हणजे खूपच छान अशी ही भाजी तयार होते. आता यामध्ये घालायचा एक पाव चमचा हिंग आणि आपल्याला कांदा हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता आपण कांदा तेलामध्ये छान असा परतून घेऊयात. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. तर आता हलका हलका याचा कलर चेंज होत आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्येच आता आपल्याला घालायचा आहे एक दोन चमचे दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला, एक अर्धा चमचा गरम मसाला आणि एक पाव चमचा हळद येथे मी वापरलेली आहे. आता ही सुद्धा एक मिनिटभर आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडेसे काळे चणे आणि थोडेसे काळे वाटाणे भिजत घातले होते चार ते पाच तास. त्यानंतर हे उकडून घेतलेले आहेत आणि आता ते यामध्ये मी घालते. जर तुम्हाला हे घालायचं नसेल तर तुम्ही थोडीशी तुरीची डाळ भिजत घालून ती सुद्धा यामध्ये वापरू शकता. तर ही अशा पद्धतीने केल्यावर खूपच छान लागते चवीला, नक्की अशा पद्धतीने करून पहा. आता एक मिनिटभर पुन्हा एकदा आपण हे जे कडधान्य आहेत ते परतून घेऊया तेलामध्ये. त्यानंतर यामध्ये हे जे फणस आहे उकडून घेतलेला, आपण कुस्करून घेतलेला, तो यामध्ये घालायचा आहे आणि सगळं एकसंध करून घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने जर भाजी करून घातली ना तर गॅरंटी आहे लोकं नुसतीच खात राहतील, इतकी चवीला अप्रतिम होते. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि हे सगळं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. पहिला सगळ्यात आधी हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. तर हे पहा चांगलं असं हे एकजीव करून झालेलं आहे. यामध्ये आता आपण हलकीशी कसुरी मेथी घालूयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा तुम्ही घालू शकता. आता हे परतून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून द्यायचं आणि एक दोन मिनिट लो गॅसवर चांगली अशी ही भाजी वाफवून घ्यायची आहे. कारण ऑलरेडी इथे आपण हा जो फणस आहे तो उकडून घेतलेला आहे आणि यामध्ये जे काळे वाटाणे, काळे चणे जे वापरलेले आहेत ते सुद्धा आपण उकडून घेतलेले आहेत. त्यामुळे यावर झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं लो गॅसवर वाफवून घ्यायची आहे भाजी.
दोन मिनटं झालेली आहे आणि इथे आपली ही मस्त चमचमीत झणझणीत अशी ही फणसाची भाजी तयार झालेली आहे. हे पहा, जितकी ही दिसायला सुंदर दिसते तितकी चवीला अप्रतिम लागते. लोक नुसतीच खातात, चपाती भाकरीसोबत खाऊ शकता, टिफिनला देऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.